झी मराठी वाहिनीवरील Majhi tujhi reshimgath या मालिकेतून अवघ्या महाराष्ट्राची लाडकी बनलेली छोटी मायरा वैकुळ ही सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. परी म्हणून घराघरात पोहोचलेली ही चिमुकली सध्या सोशल मीडियावर दिसत नाहीये, कारण मायराचे आई वडील श्वेता आणि गौरव वायकुळ यांनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि धाडसी निर्णय घेतला असून मायराचे अधिकृत इंस्टाग्राम अकाउंट आता बंद करण्यात आले आहे. या निर्णयामुळे तिचे लाखो चाहते आता संभ्रमात पडले आहेत. गेल्या काही काळापासून मायराच्या रील्सवर संमिश्र प्रतिक्रिया येत होत्या. काही जण तिच्या निरागस अभिनयाचं कौतुक करत होते, तर काही लोक तिला सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोल करत होते. त्यामुळे इतक्या लहान वयात अशा प्रकारच्या नकारात्मकतेचा परिणाम मुलांच्या मनावर होऊ नये म्हणूनच मायराच्या आईवडिलांनी तिचे सोशल मीडिया अकाउंट बंद करण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.